अखेर मुरबाडच्या परिवर्तन पॅनलचा शिंदे सेनेत प्रवेश.
शिंदे साहेब यांचे विचार, यांची कामं बघून आणि murbad शहराचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलेलं आहे.
जातीपातीचे राजकारण, निधी वाटपातील दुजाभाव आणि स्थानिक पातळीवर होत असलेल्या अन्यायामुळे संतप्त झालेल्या murbad नगरपंचायतीतील 9 नगरसेवकांनी भाजपाला रामराम ठोकत गेल्या महिन्यात परिवर्तन पॅनल स्थापन केले. अल्पावधीतच बहुमत सिद्ध करून नगरपंचायतीत सत्ता निर्माण करणाऱ्या या पॅनलने आज अखेर शिंदे गटाच्या शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. पडघा येथे झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत परिवर्तन पॅनलने पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार रुपेश म्हात्रे, मारुती धिरडे, कांतीलाल कंटे यांची प्रमुख उपस्थिती होती. परिवर्तन पॅनलचे प्रमुख व माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे यांनी पक्षप्रवेशावेळी सांगितले की,
नगरपंचायतमध्ये काम करत असताना ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या प्रभागाचा विकास होण्यासाठी खऱ्या अर्थानं निधी निवारण हे सगळ्याच नगरसेवकांना होणं गरजेचं होतं. परंतु ठराविकच नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये निधी जायचा आणि आमचे प्रभाग त्या ठिकाणी वंचित राहायचे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
murbad शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिंदे सेनेसोबत चालण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रवेशामुळे नगरपंचायतीच्या सत्ता समीकरणात शिंदे सेनेची पकड आणखी मजबूत झाली असून मुरबाडच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा आहे. वृत्तसंकलन shiv garjana news, murbad.